यो नित्या राणे नवीनच साहेब काहीतरी हे वावटळ उठवतोय. जयंत पाटील साहेब यांनी विधानसभेवर साहेब हे आवाज उठवावा, या दीड फुट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा साहेब.
नमस्कार. या मुस्लिम नेत्याचं भाषण सध्या चर्चेचा विषय ठरतंय. तर झालं नेमकं असं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं सांगलीत कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी जयंत पाटील आणि हर्षवर्धन पाटील देखील उपस्थित होते. राज्यात सध्या मंत्री नितेश राणे यांच्या विधानांची चर्चा आहे. काही महिन्यांपूर्वी नितेश राणे यांनी आम्हाला नडाल तर मशिदीत घुसून मारू असं विधान केलं होतं. त्यानंतर आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात एकही मुसलमान नव्हता, छत्रपतींचं स्वराज्य हे इस्लाम विरोधातच होतं असं विधान त्यांनी केलंय. नितेश राणे यांच्या या विधानांमुळे मुस्लिम समाजामध्ये अस्वस्थता आहे. अशातच भर सभेत या नेत्यानं नितेश राणे यांचा बंदोबस्त करा अशी विनंती जयंत पाटलांकडे केली. नेमकं काय झालं तुम्हीच पहा.
नमस्कार, मी ayub bargir साहेब. आमच्यासारख्या अल्पसंख्याक समाजाचा, विशेष करून मुस्लिम समाजाला एक कोडा पडले साहेब की आमचा कोण वाली आहे का नाही. यो नित्या राणे मशिदीत आम्ही नमाजला जात असताना आम्हाला मागं काय घडणार आहे साहेब हे कळना झालंय. याच्यासाठी पक्षाच्या वतीनं एक मोठा साहेब काहीतरी ठोस उपाय योजना आखलं पाहिजे. देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखे अल्पसंख्याक समाज नेहमीच आम्हाला वाव मिळालेला आहे. पण हे नवीनच साहेब काहीतरी हे वावटळ उठवतंय. आम्हाला आता रमजानचा महिना चालू आहे, नमाजला आम्ही आज जातोय पण आम्हाला माहित नाही की आम्ही व्यवस्थित बाहेर येतोय का नाही. एवढ्या दडपणाखाली आम्ही इथं राहतोय. आपल्यासारखी काही निधर्म पक्ष निडर लोक काम करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं राहतोय साहेब. इथं आलेले दोन्ही निरीक्षक साहेब, विशेष करून आमचे नेते जयंत पाटील साहेब यांनी विधानसभेवर साहेब हे आवाज उठवावा, या दीड फुटाचा काहीतरी बंदोबस्त करावा साहेब. बाकीचं जिल्ह्यामध्ये काम करत असताना अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून साहेब सर्व समाज आपल्या बरोबर आहे.